हिवाळा म्हटलं की भरपूर भाज्यांचा हा ऋतू असतो. प्रत्येक भाजी या मोसममध्ये येते. तसेच आज आपण या सीझनल भाज्या वापरून मस्त अशी भाजी बनवणार आहोत. मेथी मटर आलू किंवा आलू मटर मेथी काही म्हणू शकता. इतकी भन्नाट चवीची भाजी तयार होते ना, सहज 10 मिनिटांमध्ये भाजी बनवून तयार होते. लगेचच सुरुवात करूयात, अजिबात वेळ न घालवता. इथे मी एक अर्धी गड्डी मेथीची घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलं, धुवून घेतलेलं आहे आणि चिरून घेतलं. अर्धी वाटी इथे वाटाणे शेंगा सोलून घेतले आणि एक मीडियम साईजचा बटाटा मी इथे कट करून घेतलेला आहे वरचे सालं काढून. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकून घेतलं 2-3 चमचे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मी इथे जिरे टाकून घेतले. जिरे फुलून वरती आले की लगेचच यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण भरपूर प्रमाणामध्ये घालावा, भाजीची चव खूपच छान लागते. लसूण थोडासा ब्राऊन झाला की लगेचच यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घालायचा आहे. आता गॅस कमी ठेवून छान असा मिक्स करून घ्यायचं आणि कांदा छान परतून घ्यायचा. त्यानंतर कांदा परतत आला की आपण यामध्ये मसाले वापरणार आहोत, खडे मसाले. चला तर मग लगेचच आता कांदा छान असा परतून झाला. इथे अर्धा चमचा मी कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद टाकून घेतली. त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं. इथे घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा आणि हा आहे गरम मसाला. आता एवढेच मसाले वापरून छान अशी भाजी तयार होते. छान मसाले तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. लगेचच मेथी धुवून घेतलेली होती चिरून बारीक कट करून, ती सुद्धा यामध्ये लगेचच टाकून घ्यायची. आता इथे गॅस हा कमीच ठेवायचा बरं का. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 1 मिनिटभर आपल्याला ही मेथी छान अशी मिक्स होईपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे. तर अजिबात वेळ न घालवता आपण या भाज्या बनवत असतो, रोजच आपली रेसिपी येत असते, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि भाज्या ह्या एकदम गावरान पद्धतीने असतात, त्यामुळे आणि सोप्या देखील असतात, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करत जा. चला तर मग भाजी छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये बटाटा आणि वाटाणा दोन्ही टाकून घ्यायचं. आता बटाटा वाटाणा टाकून घेतला, पुन्हा छान मिक्स करायचं आहे. आपण यामध्ये जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही, एकदम कमी प्रमाणामध्ये इथे मसाले वापरलेले आहे, तरीसुद्धा ही भाजी खूपच मस्त होते. आणि हिवाळ्यामध्ये मेथी मटर मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतो आणि स्वस्त देखील असतो. त्याचबरोबर बटाटा देखील हिवाळ्यामध्येच येतो, त्यामुळे या सीझनल भाज्या खाल्ल्याने शरीराला नक्कीच गरमी भेटते. तर बघू शकता मस्त छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं 1-2 चमचे बेसन घालायचं आहे, त्यामुळे भाजीची चव खूपच मस्त येते. आता हे भाज्या छान अशा परतून घ्यायच्या किंवा तुम्ही अगोदर कढाईमध्ये बेसन भाजून काढूनही घेऊ शकता किंवा मग अशा प्रकारे भाज्या छान परतून झाल्या की एका साईडला लोटून थोडंसं तेलामध्ये ह्या बेसन जे आहे ते भाजून घ्यायचं. तर इथे मी 1.5 चमचा बेसन घेतलेला आहे.
तर आता भाज्या एका साईडला लोटूनच छान असं भाजून घ्यायचं. आता थोडंसं तेल टाकूयात आपण. थोडंसं ड्राय भाजल्याच्या नंतर थोडंसं तेल टाकायचं, त्यामुळे बेसन छान असं भाजलं जातं. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि खूपच मस्त ही भाजी लागते, नक्की बनवून बघा बरं का या पद्धतीने. ज्यांना मेथी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील आणि खूपच मस्त भन्नाट चवीची भाजी लागते. तर बघू शकता छान बेसनाचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे, बेसन भाजलेलं आहे. चला तर मग भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊयात. तर आता भाज्यामध्ये मिक्स करायचं आणि यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. भाजी आपल्याला जास्त ड्राय देखील करायची नाही, थोडीशी ओलचट किंवा ओलसरच ठेवायची आहे, त्यामुळे भाजी खूपच मस्त लागते. भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता अशी भाजी आहे. तर चपाती, रोटी, नान कशाही सोबत तुम्ही ते खाऊ शकता. चवीनुसार मीठ टाकायचं, पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. जास्तही पाण्याचा वापर करू नका, जास्त पातळ देखील करायची नाही, थोडीशी ओलसर ही भाजी ठेवायची आहे. तर मस्त छान अशी मिक्स झालेली आहे, बघू शकता किती मस्त चमचमीत दिसत आहे आणि खायला म्हणताल तर अप्रतिम आहे. शब्दसुद्धा नाही या भाजीपुढे, इतकी सुंदर लागते आणि तेवढीच टेस्टी आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं, एवढंच पाणी इथे मी वापरलेलं आहे. आता आपलं फक्त भाजी, बटाटा आणि वाटाणा शिजवायचा आहे, त्यामुळे एवढ्या पाण्यामध्ये छान असा शिजून निघेल. तर आता झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे छान भाज्या शिजून निघतील. तर झाकण काढून बघितलं, मस्त भाजी उकळलेली आहे आणि शिजलेली देखील आहे. बटाटा अजून थोडासा बाकी आहे शिजायचा, त्यामुळे अजून पुन्हा एक मिनिटभर आपण यावरती झाकण ठेवून घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही भाजी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. ही रेसिपी जी आहे ती खूपच सोपी पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे इतरांसोबत देखील शेअर करा. चला तर मग भाजी बनवून इथे तयार झालेली आहे. चला तर मग प्लेटमध्ये काढून घेऊयात. भाजी ही भाकरीसोबत, चपातीसोबत अप्रतिम लागते. तर एकदम मस्त आणि भन्नाट चवीची झालेली आहे. दिसताना बघू शकता किती सुंदर अशी दिसत आहे, खूपच टेस्टी झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.